हे काय? होय, हे आला आज.
काही नाही आपल्याला.
या रे बा सर्वांना पटपट पटपट, लवकर लवकर. अरे भाऊ उभे आहे, वेट करून राहिले. चलती हो. बोला पटापट, कोणाकोणाला उपास आहे सांगा लवकर लवकर.
राम राम सर्वांना, दुर्गाष्टमीच्या आमच्याकडून व
आमच्या परिवारांकडून सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर कमेंट करा पटापट, लवकर लवकर. खाल्लं नाही का उपासाचं?
लाईक करा, कमेंट करा.
पाहता ना हो पहिले ते टुकमुकू टुकमुकू असं पाहू नको. बोला रे बाव हो. कमेंट काऊन नाही करत बे तुम्ही पोट्टे हो?
बाजी बोला.
<laughs> बाजी काही बोलत नाहीत. लाईक केलं बाजीनं पण कमेंट नाही. बोला रे बाबा हो, सर्वांनी कमेंट करा पटापट पटापट, लवकर लवकर. हाय शिवम दादा, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. हाय हाय हाय. झालंय का फराळाचं तुमचं? सर्वांनी लाईक करा, सर्वांनी कमेंट करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. गजानन दादा हाय. मला तर कोणीच नाही दिसत बाबाजी लाईव्ह. माय वेळ दादा, कोणीच नाही आलं, पण एकच आलं सगळ्यात पहिले, ते बी हलकट आलं. सगळ्यात पहिले आलो ते बी हलकट आलं. माय जेवण झालं का वैदू? प्रदीप दादा हॅलो, गोपाल दादा हॅलो, संतोष दादा हाय, ओमकार पाटील हाय, हरीश दादा हाय, तन्मय दादा बोला.
ADV Akshay Khade दादा हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. खूप छान डोक्याले हो का? शिवाजी हाय दादा, नमस्कार. जेहल दादा हाय. देवा दादा हाय. निमकरदा वास विशाल, विशाल दादा हाय, नमस्कार. बलदीप दादा हाय. जेवण झालंय का? कोण होय ते हलकट? ते सगळ्यात आधी आलं माय, सगळ्यात पहिले. पाय, सगळ्यात पहिले हाय माय तो. काय हाय माय त्याचं नाव? शिवम. सगळ्यात पहिले आला हलकट. गंगाना हाय. अमोल दादा हाय. कुठून? अकोल्यावरून. जय सद्गुरुताई, जय सद्गुरु दिव्याताई, जय माता दी. गोपाल दादा, जय माता दी. कुठून? आम्ही अकोल्यावरून. सर्वांनी स्क्रीनला डबल टॅप करा, लाईव्हला लाईक करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. कुठं हरवले सगळेजण? शीतलताई हाय. आरू हाय. जेवण झालं का तुमचं? हो, फराळाचं झालंय. आज उपास आहे ना अष्टमीचा. तुमच्या आवाजात होऊ द्या एक गवडण. हाय. माझं माहेर अकोलाजवळच आहे ताई, पातूर. हो, पातूर पातूर माहीत आहे ना दिव्याताई मला. जय भीम, जय भीम ज्ञानोबा दादा. पवार पप तरी कमेंट नीट कर, पाप बोलतो. <laughs> सपोर्ट करत आहे मला प्लीज. हो हो, करते करते. अहो वहिनी, तुम्ही कुठल्या गावाच्या आहेत आणि कुठल्या जिल्ह्यामध्ये राहता? मी तालुका तेल्हाऱ्याची आहे, अकोला जिल्ह्याची आहे आणि तालुका तेल्हाऱ्यामध्ये राहते. हाय, जय भगवान. लाईक डन करा सर्वांनी. ज्यांची लाईक बाकी असेल त्यांनी, चॅनलला जे नवीन असेल त्यांनी सबस्क्राईब करा. अनु हाय, नमस्कार. Hello YouTube king Krishna, hello, नमस्कार नमस्कार. झाले का जेवण वगैरे? रवींद्र दादा हाय. रावल्या, नीट कमेंट कर रे जाधव. झालं का? हो, आत्ताच झालंय माय. वेळ दादा फराळाचं केलं आणि गेले ते. आलते लाईवले, पण कोणी बोलतच नव्हतं. मग त्यांचा टाईम चालला झाला होता, चालले गेले मग. झिंगरिया, ओय झिंगरिया, हेअरस्टाईल दाखव. किती रागवता तुम्ही? हो, रागवत नाही बाप्पा. स्क्रीनला डबल टॅप करा. बोलो.
क्या कर रहे हैं?
कुछ नहीं, मोबाईल देख रही थी.
चलेंगे?
अभी थोड़ी देर में जाएंगे ना.
थोड़ी देर से जाएंगे.
हाँ. होने दो ना.
फिर कैसा है, मुझे भी
सोना सोना होने दो. मैं भी देख रही हूँ. सोना होने दो ना उसका.
नहीं उठाया मैंने.
उठाया क्या? लाइव चालू.
सब मेरा तो कैसा, मेरे को काम भी रहता है, मेरा टेनिस के ऊपर है, उठना तो चाहिए ना.
हाँ, वही तो है ना.